shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. महापालिकेकडून मासिक उदरनिर्वाह अनुदान मिळत नसल्याने सावली दिव्यांग संघटनेच्या वतीने बुधवारी महापालिका कार्यालयाच्या प्रवेशद्वारात उपोषण करण्यात आले. यामध्ये दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. महापालिका हद्दीतील 1447 दिव्यांगांना 5% सेसमधून प्रति महिना उदरनिर्वाह अनुदान देण्यात यावे, परंतु मागील अनेक महिन्यांपासून दिव्यांगांना अनुदान न मिळाल्याने दिव्यांग बांधव आर्थिक अडचणीत सापडले आहेत. दिव्यांगांचा उदरनिर्वाह व औषधोपचाराचा खर्च देखील भागत नसल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलंय. या उपोषणाची दखल घेऊन एका महिन्याच्या अनुदानाचा चेक तातडीने काढण्याचे व उर्वरित थकीत अनुदान एप्रिलमध्ये देण्याचे आश्वासन आयुक्त बांगर यांनी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलंय. बहुचर्चित अर्बन बँक घोटाळ्याच्या गुन्ह्यात अटक केलेल्या बँकेचा तत्कालीन कर्ज पडताळणी अधिकारी व थकीत कर्जदार या दोघांना काल न्यायालयासमोर हजर केले होते. त्यांना न्यायालयाने 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कर्ज अधिकारी मनोज फिरोदिया, कर्जदार प्रवीण लहारे अशी त्यांची नावे आहेत. गुलमोहर रोडवरील सुरभी हॉस्पिटलच्या बाजूला एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर छापा टाकण्यात आला. यामध्ये चिली, काचेचे पॉट यासह एकूण 6000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला. या प्रकरणी फैजान जमादार याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर अर्बन कर्ज घोटाळ्यातील अनेक सुरस कथा समोर येऊ लागल्या आहेत. नगर अर्बन बँकेने कोणतीही मालमत्ता तारण न ठेवता 3 कोटींचे कर्ज दिल्याचा धक्कादायक प्रकार सुनावणी दरम्यान समोर आलाय. दरम्यान अटक केलेल्या दोघा आरोपींना न्यायालयाने 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भिंगार परिसरातील वडार गल्ली येथे सुरू असलेल्या बिंगोवर छापा टाकत 2000 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई भिंगार कॅम्प पोलिसांनी केली. या प्रकरणी 2 जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.